रंगपंचमी खेळून शेततळ्यात पोहायला गेला अन जीवाला मुकला. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू. मिरजेतील टाकळी हद्दीत सुभाषनगर येथील हुरडे प्लॉट या ठिकाणी असणाऱ्या सचिन वजती यांच्या फार्महाऊस इथं रंगपंचमी साजरी करून शेततळ्यात पोहायला गेलेल्या विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. क्षितिज कुमार कुंडली क्षीरसागर, वयवर्ष बावीस, राहणार अहमदनगर असं मयत तरुणाचं नाव आहे. तो भारती डेंटल महाविद्यालयात शेवटच्या वर्षात शिकत होता. रंगपंचमी निमित्त डेंटल महाविद्यालयाचे पाच ते सहा तरुण या ठिकाणी असणाऱ्या फार्महाऊसवर रंगपंचमी खेळण्यासाठी आले होते. या ठिकाणी रंगपंचमी खेळून झाल्यानंतर बुधवारी दुपारी तीन वाजता ते शेततळ्यात पोहायला गेले. मात्र पोहताना पाण्यात बुडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यावेळी सोबत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा बुडून मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद हे घटनास्थळी पोहोचले. तसेच सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं सदरचा मृतदेह पाण्यातून काढून मिरज शासकीय रुग्णालयात महादेव ॲम्ब्युलन्स यांच्या माध्यमातून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. सदर घटनेची माहिती मिळताच भारती डेंटल महाविद्यालयाचे अनेक विद्यार्थी घटनास्थळी जमा झाले आहेत.